Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती तसेच बालिका दिनानिमित्त आनंद मेळाव्याचे आयोजन, विद्यार्थ्यांनी लावले पदार्थांचे स्टॉल. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील जिल्हा परिषद शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तसेच बालिका दिन साजरा करण्यात आला. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती तसेच बालिका दिनानिमित्त जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा खैरी येथे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी आणलेल्या पदार्थांचे स्टॉल लावले होते. शाळेतील विद्यार्थ्यांसोबत तसेच गावातील नागरिकांनी विद्यार्थ्यांनी लावलेल्या पदार्थांच्या स्टॉलवर जाऊन पदार्थ खरेदी करून विद्यार्थ्यांना आनंद मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी खुशाल वानखेडे, अध्यक्ष, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा खैरी, सो सरलाताई सुनील गवारकर, सदस्या, ग्रामपंचायत खैरी, विनोद माहुरे, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी, सुरेश कंभुलकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा खैरी, राजकुमार शिंदे, शिक्षक, राजेंद्र दुर्बुडे, शिक्षक, महेंद्र करते, शिक्षक, प्रवीण दिडपाये, शिक्षक, सरोज शेंडे, शिक्षिका, योगिती धोटे, सहकारी शिक्षिका व गावातील प्रतिष्ठित नागरिकही यावेळी उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.